नमस्कार सर काय नाव आपलं कुठून आहात आपण आपल्या संस्थेकडून आपला अँटॉक्स अँटॉक्सची कुणासाठी घेतला होता आईसाठी आईसाठी काय काय का त्रास होतो त्यांना थायरॉइडचा थायरॉइडचा प्रॉब्लेम होता बरं बरं म्हणजे थायरॉइड असल्यामुळे वजनही वाढलं होतं बरं त्या व्यतिरिक्त अजून लागत होते बरं हा हां म्हणजे चालताना वगैरे थकवा जाणवायचा जा। धाप लागायची बरं त्यानंतर आपलं हे अँटॉक्स के चालू केले तुम्ही किती दिवस झाले चालू करून तीन महिन्याचं कम्प्लीट झाले बरं आता काय वाटतं तीन महिने आपल्या एच एल के आणि टी घेतल्यानंतर थायरॉइड चे पण त्रास कमी झाला बरं बरं तिथे थायरॉइड ची गोळी ती आता बंद झाली डॉक्टरांनी बंद केली बरं बरं सोबत घाम वगैरे बंद झाला चालताना हा हा म्हणजे आधी जो चालताना वगैरे जो त्रास व्हायचा थकवा जाणवायचा दम लागायचा ते आता तीन महिने जे कंटिन्यू घेतलं आहे आता थकवा वगैरे जाणवत नाही फ्रेश वाटतं बरं बरं म्हणजे एकंदरीत एक आपल्या अँटॉक्स एच एल केच्या वापरामुळे तुम्ही समाधानी आहात बरं तुमचे असेच अनेक नातेवाईक आहेत मित्रपरिवार आहेत असे अनेक लोकांमध्ये आपले हे थायरॉईडचे बी पीचे असे अनेक त्रास आहेत जो आपल्याला फायदा झाला तो इतरांपर्यंत हे पो पाच पोचवा ज्यांना सांगा जेणेकरून त्यातनंही त्याचा फायदा पोहोचेल धन्यवाद सर